Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
येथील एका किराणा दुकानातून शहाण्णव हजार रुपये चोरून नेल्याप्रकरणी फिर्यादीच चोर निघाल्याचे पोलीस तपासात दिसून आले आहे. या प्रकरणी पहूर पोलीस स्टेशनच्या संशयिताला अटक केली असून त्याच्याकडून सत्तर हजार रुपये जप्त केले आहेत. येथील एका किराणा दुकानात काम करणाऱ्या मुदखेड येथील कैलास शंकर सटाले या फिर्यादीने पहूर पोलीस ठाण्यात एकोणतीस डिसेंबर रोजी पैसे चोरीचा गुन्हा दाखल केला होता. तोच या गुन्ह्यात चोर निघाला. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी फिर्यादी कैलास सटाले हा पैसे घेऊन जात असताना अज्ञात व्यक्तीने सायकलला अडकलेली पैश अडकवलेली पैशाची बॅग चोरून नेल्याचे त्याने फिर्यादीत नमूद केले होते. दरम्यान फिर्यादी सटाले हा पहूर येथील किराणा दुकानाचे संचालक हरत हर्षद जैन यांच्याकडे मागील पाच वर्षापासून काम करत होता. दरम्यान तपासादरम्यान यातील फिर्यादीने चोरीचा बनाव केल्याचे निष्पन्न झाले आहे. कैलास सटाले यास विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने स्वतःच्या आजाराच्या उपचारासाठी ही रक्कम चोरून नेल्याचे कबूल केले. चोरीस गेलेल्या शहाण्णव हजार रुपयांपैकी सत्तर हजार रुपये त्याच्याकडून जप्त करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सानप व सहकारी करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.